बर, मग ओला कचरा कशात टाकतात?
चिपळूण नगरपालिकेच्या वतीने स्वच्छता मोहीम विषयी जनजागृती.
ओला हिरव्या डब्यात. आणि सुका कचरा निळ्या डब्यात.
आणि घातक कचरा एक असतोय, ते लाल डब्यात टाकतात.
बर, लाल डब्यात टाकतात.
हा,
आणि समजा कचरा पडला तर?
समजा कचरा पडला पडला, असं काम करायचं,
हा हा, असं काम करे,
असं घेत्यात, असं डब्यात टाकतात, असं घेत्यात, असं टाकतात, असं टाकतात, असं घेत्यात.
असं घेत्यात असं टाकतात, असं घेत्यात असं टाकतात, असं घेतात. कळाले कळाले?
हा
सारखं सारखं काय सांगतोय? हा, अरे पण तुम्हाला मॉलचं काय कौतुक सांगतोय?
हा हा.
तुला माहित आहे का आपल्या महाराष्ट्र राज्यात काय चाललंय?
ओ सरदार, आम्हाला माहिती आहे राज्यात काय चाललंय.
हा,
तुम्हाला माहिती आहे राज्यात काय चाललंय?
मला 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 काय माहित नाही.
हा, तुम्हालाच. अहो इकडे या की, तिकडे काय बायको बोलवाले होय सारखं तिकडे मग बघणार आहे.
काय बायको कोल्हापूरला आहे. हा, दाखवणार आहे, चला बघूया.
चला दाखवतो राज्यात काय चाललंय. चला.
इथं दिसना तिथं दिसना, इथं दिसना तिथं दिसना, शोधू कुठं? हा दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून कोपऱ्यात बसला ग बाई बसला.
कोण आहे, कोण आहे कोपऱ्यात? कोण बसले? कोण आहे कोपऱ्यात?
दिसना का कोपऱ्या कोपऱ्यात कचरा आहे.
कोपऱ्या कोपऱ्यात कचरा आहे.
होय,
आणि घरातली कामं कोण करणार मग? कचरा काढत बसल्यावर दिवसभर. हा, पण मला ऑफिसला जायचंय, मला वेळ झालाय, माझा डबा कुठं आहे?
ती कचरा तर काढू दे की आधी. होय का, तुला खायचं सुचतंय नुसता.
हा, मग ही काय कचऱ्याची पिशवी?
ठीक आहे, कचऱ्याची पिशवी तिकडं लांब नेऊन टाकायचं, माहित नाही का?
काय करू? लांब कुठं कुठं टाकतात?
अरे कचऱ्याच्या डब्यात, घंटा गाडीत.
बर बर, ठीक आहे ठीक आहे.
हा, जा तिकडं लांब टाक.
ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, टिंग डिडिंग टिडिंग डिडिंग, ओ लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता, ये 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 ये. तिच्या माईला हा जरा नेमकं कला, नाहीतर कचरा कुठे पडला असता.
अबराव हो इकडे या.
ओ आलो आलो.
ह्याला ऑलिम्पिक मध्ये पाठवायला पाहिजे.
नाही, त्याला गोल्ड मेडलच दिला पाहिजे.
ते गोला फेकतात की नाही, तसा कचरा फेकला गोलीगत डायरेक्ट.
हा, गोलेगत धोका दिला त्यानं, ढगात बुक्की. हे अशी लोक आहेत, मग आता काय होणार?
काय करायचं यांचं?
अहो असं जर करायला लागला तर रोगराई पसरणार.
अहो 100%.
ओला कचरा, सुका कचरा आणि घातक कचरा हा वेगवेगळा करूनच टाकला पाहिजे घंटागाडीमध्ये.
वल्ला सुक्का हे काय भानगड नाही.
माहित नाही तुम्हाला? अहो ओला कचरा म्हणजे भाज्याची देठ, फळाच्या साली, केळीच्या साली, नारळाची करवंटी, त्याचप्रमाणे आपण चहा पितो, चहाची पूड, समजलं का?
म्हणजे नष्ट होणारा कचरा, पाला पाचोळा,
झाडाचा पाला, झाडाचा पाला, फुले, हा सगळा ओला कचरा आहे. तर हा ओला कचरा वेगळा करूनच घंटागाडीत टाकला पाहिजे, अन्यथा त्या कचऱ्यापासून आपण घरच्या घरी खत प्रक्रिया करू शकतो, कंपोस्ट खत.
समजलं? कंपोस्ट खत, हा,
हा, आणि सुका कचरा, सुका कचरा म्हणजे प्लास्टिकच्या बाटल्या, प्लास्टिकच्या पिशव्या, त्याचप्रमाणे थर्माकॉल, पुठ्ठा, चिनी मातीच्या वस्तू, आणखी आपले चहाचे कप, कंटेनर्स, पेप्सीचे कंटेनर्स, प्लास्टिकचे ग्लास, हा सगळा सुका कचरा आहे.
कंटेनर्स, पेप्सी वगैरे संपतात ते. हा, लाकडी वस्तू
तर तोही सुका कचरा वेगळा करूनच घंटागाडीत टाकला पाहिजे निळ्या डब्यात.
निळ्या डब्यात. हा,
आणि घातक कचरा माहिती आहे का तुम्हाला?
खात नाही.
घातक कचरा सलाईन, सिरेन, एक्सपायर झालेल्या गोळ्या.